शुक्रवार, 27 जून 2025. येशूच्या पवित्र हृदयाचा सोहळा. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने शास्त्री आणि परुशी यांना हा दाखला सांगितले. तुमच्यामध्ये असा कोण मनुष्य आहे की त्याच्याजवळ 100 मेंढरे असता त्यातून एक हरवले तर 99 रानात सोडून देऊन ते हरवलेले सापडेपर्यंत तो त्याचा शोध करत नाही? ते सापडल्यावर तो ते आनंदाने खांद्यावर घेतो आणि घरी येऊन मित्रांस आणि शेजाऱ्यास एकत्र बोलावून त्यांना म्हणतो, माझे हरवलेले मेंढरू सापडले आहे, म्हणून माझ्याबरोबर आनंद करा. त्याप्रमाणे ज्यांना पश्चात्तापाची गरज नाही अशा 99 नीतिमानाबद्दल होणाऱ्या आनंदापेक्षा पश्चात्ताप करणाऱ्या एक पापी माणसाबद्दल स्वर्गात अधिक आनंद होईल, हे मी तुम्हाला सांगतो. चिंतन. येशूचे आपल्यासाठी घायाळ झालेले अतिपवित्र हृदय मानवासाठी अमर्याद प्रेम, करुणा व त्याग यांनी ओतप्रोत भरलेले आहे. मनुष्य पापी असूनही येशू ख्रिस्त आपल्यासाठी मरण पावला, यातून त्याच्या आपल्यावरील प्रेमाची खोली दिसून येते, असे रोमकरांस लिहिलेल्या पत्रातून घेतलेल्या आजच्या वाचनात संत पॉल आपल्याला सांगतात. यानंतर अजूनही जे परमेश्वरापासून दूर आहेत, बहकलेले व भरकटलेले आहेत, त्यांचा तो प्रेमाने, काळजीने अविरत शोध घेतो. क्षमाशील हृदयाने पुन्हा त्याच्या कळपात सामावून घेण्याची संधी देतो. हे हरवलेल्या मेंढराच्या दाखल्यातून आजच्या शुभवर्तमानातील उतार्यात आपल्या स्पष्ट करण्यात आले आहे. आज आपण देवापासून ज्या ज्या वेळी भरकटलेलो होतो, दूर गेलो होतो, तेव्हा त्याने आपला शोध घेऊन आपल्याला पित्याच्या प्रेमाने क्षमा करून आपल्याला त्याच्या कळपात पुन्हा कसे समाविष्ट केले याची आठवण करून नम्रपणे पश्चात्तापी अंतःकरणाने त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करूया. तसेच आपल्यापासून नातेसंबंधात हरवलेल्यांचा प्रामाणिकपणे शोध घेऊन येशूच्या प्रेमळ हृदयाचे अनुकरण करीत उदार अंतःकरणाने क्षमा करून पुन्हा त्यांना आपल्यात सामावून घेण्यासाठी आपण परमेश्वराची कृपा मागूया.